Welcome back to my channel. Good morning. इथं बघू शकताय आत्ती आणि मी आलोय फिरायला सकाळी सकाळी. आता आमची रिटर्न जायची वेळ झाली, निघालोय आता घरी. आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा, आत्ती इथं डाळ नीट करतायत. कशासाठी माहिती आहे का तुम्हाला? लाडू बनवायचे. <laughs> कोणासाठी? तर माझ्या लाडक्या लेकासाठी, आयुषसाठी लाडू बनवायचे आहेत. आणि त्याच्यामुळे तयारीला मी लागले इथं. हे बघा इथं दिसतंय ना तुम्हाला, त्याला खूप आवडतात असले डाळ्याचे आणि रव्याचे लाडू, खूप आवडीने खातो. म्हणून म्हटलं चला बनवूया, तर <laughs> म्हणून लागले तयारीला. स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतलं संध्याकाळचं आणि मग म्हटलं सगळं भाजून बारीक करून संध्याकाळीच करून ठेवूया, म्हणजे सकाळी जास्त लोड होणार नाही. आणि आता तुम्ही म्हणाल आयुष येणार आहे का, तर आयुष नाही येणार आहे. आम्हीच दोन तीन दिवसासाठी पुण्याला निघालो आहे, त्याच्यामुळे म्हटलं जाणारच आहे, तर त्याच्यासाठी बनवून खाऊ घेऊन जाऊया म्हणून मी त्याच्या तयारीला लागले. उद्याचा तर खूप वेळ माझा बिझी असत जाणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं आजच सगळी तयारी करून ठेवूया. आणि इथं बघू शकताय बघा, आता डाळ मी इथं बारीक करून घ्यायचं चालू आहे माझं मिक्सरला. हे बघा सोबत इकडं आत्तींसोबत गप्पा बी चालू आहेत. <laughs> आणि इथं म्हटलं अगोदर डाळ बारीक करून घेऊया आणि त्याच्यानंतर साखर बारीक करून परत नंतर म्हटलं रवा भाजताना मग डाळी पण ही बारीक केलेलं जे डाळीचं पीठ आहे ना ते थोडंसं अगदी म्हटलं तुपातनं काढून घेऊया, म्हणजे कसं थोडंसं लाडवाला आणखीन खमंगपणा येतो ना. आणि हे रवा आणि डाळीचे जे लाडू आहेत ना मी बनवते, त्याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे दिवाळीमध्ये, तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तिथून बघू शकता. आणि इथं बघू शकताय तुम्ही मस्त असं कडकडीत तूप गरम केलं आणि म्हटलं त्याच्यामध्ये एकदम लालसर होईपर्यंत रवा असा छान मस्त खमंग भाजून घ्यायचा. आणि म्हणजे कसं थोडा आणखीन चवीत फरक पडतो ना जास्त लालसर भाजलं म्हणजे. आपण ह्या लाडूची एक खासियत सांगू का तुम्हाला, ह्याला म्हणजे एवढे छान आणि एवढे टेस्टी लागतात ना, पण ह्याच्यामध्ये सगळ्यात मेन महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे ना तूप भरपूर लागतं ह्या लाडूला. <laughs> त्याच्याशिवाय हे लाडू मस्त बनतच नाहीत. आणि इथं बघू शकता बघा मी रवा किती छान भाजून घेतला एकदम लालसर होईपर्यंत. तर इथं आता डाळ्याचं पीठ आहे ना तर ते थोडंसं मी तुपातून काढून घेते, अगदी थोडंसं गरम झालं की काढून घ्यायचं. आणि तेल नाही सॉरी तूप आपलं कडकडीत तापवायचं आणि थोडंसं हलवून मग पटापट पीठ काढून घेतलं गरम करून त्याच्यातून.
ते तेच आम्ही
येतो.
आणि हे असे डाळ आणि रव्याचे जे लाडू आपण बनवतो ना तर ते एकदम असे सॉफ्ट लागतात नाही का, असे जिभेवरती ठेवेपर्यंत विरघळतात, एवढे मस्त लागतात टेस्टला. आणि आरव आस्थाला पण आवडतात, पण त्यांच्यापेक्षा जास्त आयुषला जास्त आवडतात. आणि मला खूप भारी वाटतं की तो खूप आवडीनं लाडू खातो, म्हणून मग मलाही करायचा आळस येत नाही. असं वाटतं तो कधी एकदा येतो आणि कधी त्याच्यासाठी मी बनवते असं. पण कधी नव्हे ते आता आम्ही पण चाललोय तिकडं. <laughs> म्हणजे नॉर्मली कधी जाणे ना पहिले कधी जास्त नसायचं मुलं लहान असल्यामुळं. आता तर ह्या दोन वर्षात तुम्ही बघताय मी उन्हाळा सुट्टीला जाते पुण्याला, आणि आता आपला हा योगायोग आता अजून निघालाय तर दोन तीन दिवस असणार आहे पुण्यामध्ये. त्याच्यामुळे खूप सारी धमाल मजा मस्ती आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्यासोबत वैभव आणि सृष्टीवाहिनीसुद्धा असणार आहे. त्याच्यामुळे खूप सारी धमाल करणार आहे आम्ही. त्याच्यामुळे आपले व्लॉग सगळे कंटिन्यू पाहत राहा पुढचेसुद्धा. आणि थोडंसं तिथं आल्यानंतर थोडंसं पुढं मागं होऊन जाईल व्हिडिओला, तर थोडं समजून घ्या. पण मी ट्राय करेन रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड करायचा, कारण सगळीजण असणार, गर्दी गडबड सगळी चालूच असणार आहे आमची <laughs> त्याच्यात मुलं हां त्याच्यामुळे. तर इथं बघू शकताय बघा आता सगळं इथं माझं भाजून झालेलं आहे. आता थोडंसं अगोदर वेलदोड्याची पूड बनवून घेते आणि मग लाडू बांधायच्या तयारीला लागते. आत्तींनी तोपर्यंत म्हटलं मा माझा स्वयंपाक होईपर्यंत म्हटलं डाळ्यांमध्ये काय आहे का बघा म्हणून, मग आत्तीने पण थोडी हेल्प केली मला, आवरून त्यांनी पण लागले मला आणि दिले डाळे वगैरे स्वच्छ करून. काय नाही सगळं व्यवस्थित होतं, पण आपलं एकदा आपण बघतो ना तसं म्हटलं बघून सगळं केलेलं बरं. <laughs> आणि इथं बघू शकता आता बघा घेते आता वेलदोड्याची पूड करून. आणि भरपूर असे वेलदोडे घातले म्हणजे ना एकदम मस्त फ्लेवर लागतो ना त्याचा. आणि लहान मुलांना पण वेलदोडे खायला म्हणजे आपण घालतो ना खिरीत म्हणा किंवा लाडवामध्ये कशातही घाला चांगलं असतं, कारण त्याच्यामुळे भूक वाढ होते त्यांची, भूक चांगली लागते त्यांना, जेवण चांगलं जातं. त्याच्यामुळे आम्ही आवर्जून मुलांना काही बनवायचं झालं की त्याच्यामध्ये आवर्जून वेलदोडे घालतो. आणि तसं काय म्हणजे प्रत्येक वेळेस घालायचं असं काय नाही, कारण सारखं सारखं तेच तेच असेल तर मग खायला पण बोर होतं. पण ट्राय करतो की वेलदोडे त्यांना त्यांच्या खाण्यात आले पाहिजेत म्हणून. तर तुम्ही तुमच्या घरी कधी लहान मुलं असतील किंवा काय त्यांच्यासाठी काय बनवत असाल तर आवर्जून त्यात वेलदोड्याची पूड करून घाला. आणि इथं बघू शकताय बघा वेलदोडे मी बारीक करून घेतले होते, पातेल्यामध्ये ह्याच्या सारणामध्ये चाळून घेते हे बघा. आणि इथं आता मी वेलदोड्याची पूड आणि साखर घातलेले आणि ते छान असे मस्त मिक्स करून घेते. आणि तूप छान कडकडीत गरम करायचं आणि डायरेक्ट त्याच्यामध्ये घालून मिक्स करायचं आणि लाडू बांधायला घ्यायचे. तर घेते आता आवरून बघा, हे बघा इथं मी साखर घालते, दिसते तुम्हाला.
आणि इथं बघू शकताय तुम्ही आता लाडवाची आपली सगळी तयारी झालेली आहे. फक्त आता तूप मिक्स करायचं आणि लाडू बांधायचे राहिलेत बाकी. पण म्हटलं चला अगोदर किचन कट्टा सगळा आवरून घेते, कारण पसारा खूप सारा होता. स्वयंपाक केला आणि लगेच लागले होते मी त्याच्यामुळे. आणि अजून जेवण वगैरे करायचं आहे. तर आता आत्तींचं माझं कन्फ्युजन आहे की जेवणाच्या अगोदर लाडू बांधूया की जेवण झाल्यानंतर बांधूया म्हणून. म्हटलं एकदा वाटायचं की जेवणाच्या अगोदरच बांधून घेऊया, परत निवांत जेवण करू. पण परत वाटलं की जेवण झाल्यानंतर न बांधू वाटायचे नाहीत ना नंतर लाडू म्हणून. म्हणून आज चालू होतं दोघींचं, पण परत ठरलं फायनली की जेवण झाल्यानंतर बांधूया म्हणून. तर मग आता घ्यायला लागले इथं आवरून. इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा. आणि तुम्हाला तर माहिती आहे रवा वगैरे भाजला की गॅसवरती वगैरे इकडे तिकडे थोडंफार पडलेलं असतं आणि तुपाचं तेलकट वगैरे तर काय मग पुसून निघणार नव्हतं. त्याच्यामुळे मी म्हटलं मस्त एकदम घासून पुसून क्लीन करून घेऊया. म्हणजे सकाळी कसं उठून किचनमध्ये आलं की एकदम फ्रेश वाटलं पाहिजे, हां, नाहीतरी पुसलं की ते माहिती आहे तुम्हाला तुपाचं कसं उठतं सगळीकडे ते. त्याच्यामुळे मग म्हटलं घासून पुसून घ्यायला लागलेले. आणि बराच वेळ झाला होता, पण करायचा आळस येत नाही, कारण खायला फक्त माणसं पाहिजेत घरामध्ये, मला करून घालायचं कंटाळा येत नाही अजिबात मग. <laughs> हां, आणि त्यात तर मग काय आज गोलूसाठी बनवायचं होतं म्हणून मला जरा जास्तच उत्साह होता, कारण तो खूप आवडीनं खातो. आता जेव्हा मी त्याला सांगेल ना कॉलवरती की बाबा मी येते आणि तुझ्यासाठी लाडू आणते, तर तो एवढा खुश होईल ना की काही विचारूच नका. आणि त्याला खूप खूप आवडतात त्याला लाडू, त्याच्यामुळे म्हटलं चला बनवूया. <laughs> आणि इथं आता घेते आवरून फटाफट जेवण करते, कारण आजचा दिवस खूप असा बिझी गेलेला आहे. आता उद्याचा दिवस पण फुल्ल बिझी जाणार आहे. आणि हो, तुम्हाला हे व्लॉग थोडेसे लेट पाहायला भेटत आहेत, हां, एक दिवसानंतर शूट आपलं पाहायला भेटतोय तुम्हाला. <laughs> तुम्ही बनवता का कधी असे डाळ आणि रवा मिक्स करून लाडू? तर तसं बनवत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा, कारण ज़्यादातर आपण बेसन आणि रवा मिक्स करून करतो, पण डाळ्याचे तुम्ही असं बनवत असाल तर तेही सांगा. आणि कधी बनवले नसतील तर नक्की बनवून पहा. आपल्या चॅनलवर रेसिपी अपलोड केलेली आहे ऑलरेडी, तर तिथून तुम्हाला प्रमाणासहित पाहायला भेटेल. तर पहा आणि बनवून कसे वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा, कारण खूप छान खूप छान बनतात टेस्टला. आणि इथं बघू शकता आरोदाचा होमवर्क चालू आहे बघा. आणि इथं बघू शकताय बघा आता भरपूर असं तूप ह्याच्यामध्ये मिक्स केलं, सगळं काम आवरलं, जेवण केलं आणि मग बसलोय आत्ती आणि मी आता लाडू बांधायचे म्हणून. <laughs> तर इकडं मी आता सुरुवात केली, तर आत्तींचं चालू आहे जेवण झालं, त्याच्यामुळे गोळ्या वगैरे घ्यायच्या चालू आहेत त्यांच्या.
काय
तर इथं तोपर्यंत आता मी मिक्स करून घेतलं आणि आता पटपट लाडू बांधून घेते.
मग काय बनवताय हो? नाही.
मोठे मोठे नको बांधायला, लय मोठे मोठे हाताला जरा सरायला पाहिजे तसं मापान.
मग उद्या केलं रुवा.
उद्या चला रे, उद्या नाही आवरायचं सगळं रे,
हं? काय होतंय?
आवरायचं.
रोज लवकर होतंय, रोज लवकर होत.
अरे उद्या बॅग भरायची नाही का मग?
हा.
बघ अवघड लाईट गेली.
मग.
त्या वेळेला लाडू बांधून सकाळपर्यंत चपचप झालं.
हं.
लय जाग्यावर घेऊन त्याला बरोबर हायच राहत त्याला. बरं आहे बाजार टाक पुन्हा लाडू बनवा हळूहळू. तुझं देऊया टेस्ट करायला.
दे म्हणलं तर टेस्ट करायला देऊ का?
बघू बघून सांगा तर.
छान झालं.
खरं म्हणता. तर तुम्हाला कसा वाटला व्लॉग आजचा तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत आमच्यासोबत तुम्ही पण लाडू एन्जॉय करा. बाय.